माझं नाव गणेश काळे सर. मी घोडेगाववरून आलो आणि मी दरवर्षी हे प्रदर्शन पाहण्यासाठी सहकुटुंब येत असतो. यावर्षी हे प्रदर्शन आंबेगाव महोत्सव या नावाने चालू केलं, परंतु या प्रदर्शनामध्ये मला एक वेगळेपण जाणवतं. याच्यामध्ये मग शेतकऱ्यांसाठीच्या ज्या काही वस्तू असतील, शेती उपयोगी जी अवजारं असतील, खताची औषधांची दुकानं असतील, शेतीची नवीन नवीन जे काही तंत्रज्ञान आले ते अतिशय सुंदर या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यानंतर महिला वर्ग असेल, त्यांना घरगुती आणि प्रपंचासाठी ज्या आवश्यक वस्तू असतात, जे दैनंदिन वापरामध्ये त्या वस्तू ठेवाव्या लागतात, त्या अतिशय सुंदर प्रकारच्या वस्तू या ठिकाणी पाहायला मिळाल्या. आणि इतर वर्षापेक्षा ह्या वर्षीचे जे आंबेगाव महोत्सव नावाने हे प्रदर्शन भरवलं ते अतिशय एक आगळं वेगळं आहे आणि नक्कीच ते या ठिकाणी वेगळं आहे. या ठिकाणी मग तो ग्राहक असेल, एखादा व्यापारी वर्ग असेल, सर्वसामान्य माणूस असेल, त्याला हे भारावून टाकणारं प्रदर्शन या ठिकाणी पाहायला मिळते. शहरामध्ये जे प्रदर्शन आपण पाहतो, अनेक लोक त्या ठिकाणी शहरामध्ये त्याचा उहापोह होतो, परंतु शहराच्या तुलनेत पण अतिशय चांगलं आणि उल्लेखनीय असं म्हणावं लागेल हे प्रदर्शन या ठिकाणी भरवलं. सगळ्या प्रकारच्या वस्तू मग A to Z म्हणतो आपण, त्याप्रमाणे या प्रदर्शनामध्ये या सगळ्या वस्तू त्या ठिकाणी पाहायला मिळाल्या आणि सगळ्यांना मंत्रमुग्ध करून टाकणारं हे प्रदर्शन या ठिकाणी आहे. विशेषतः महिला वर्ग असेल, शेतकरी असेल, सामान्य माणूस असेल, त्याला या ठिकाणी अनेक प्रकारच्या वस्तू पाहायला मिळाल्या, त्याला खरेदी करता आला. त्यांच्या कुटुंबाला, लहान मुलांना, महिला वर्गांना अतिशय आनंद या महोत्सवातून मिळाला. आणि मी अगदी म्हणतो शहरापेक्षाही अतिशय सुंदर असे प्रदर्शन या ठिकाणी पाहायला मिळालं. याचे जे आयोजक असतील, जे आपल्या आंबेगाव तालुका शरद सहकारी बँकेचे उपाध्यक्ष यांच्या विवेकदादा वळसे पाटील यांच्या संकल्पनेतून आणि माननीय महेश शेठ मोरे यांचे सर्व सहकारी यांनी अतिशय नियोजनपूर्वक आणि सुस्थितीत आणि ज्याला अतिशय चांगल्या दर्जेदार प्रकारचं हा महोत्सव या ठिकाणी आयोजित केला. मी या सर्व संयोजकांचं एक ग्राहक या नात्याने आणि नागरिक या नात्याने त्यांचं मनपूर्वक असं अभिनंदन करतो. आणि आजचा शेवटचा दिवस आहे, राहिलेले जे काही परिसरातील लोक आहेत त्यांनी याचा आनंद लुटावा अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.